राज्यभरात गणेशोत्सवामुळे उत्साहाचं वातावरण आहे. अशातच चंद्रपूरमध्ये एक अतिशय धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेमुळे खळबळ उडाली आहे. शेतात काम करताना 4 शेतकऱ्यांचा जागीच मृत्यू झालाय, तर 2 जण गंभीर जखमी झाले. पुढे संपूर्ण बातमी पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार ही घटना ब्रह्मपुरी तालुक्यातील गणेशपूर मेंढकी इथं उघडकीस आली. मृतांमध्ये गणेशपूर येथील पुंडलिक मानकर, प्रकाश राऊत, युवराज डोंगरे आणि नानाजी राऊत यांचा समावेश आहे. हे सर्व काल बुधवारी सकाळी शेतात खत टाकण्यासाठी प्रकाश राऊत यांच्या मालकीच्या शेतात गेले होते. या शेताच्या बाजूला जंगल आहे, त्यामुळे वन्य प्राण्यांपासून बचाव करण्यासाठी कुंपणात जिवंत वीज प्रवाह सोडण्याचा ते प्रयत्न करत असताना अचानक विद्युत तारेचा स्पर्श झाल्याने त्यांचा मृत्यू झाला. या घटनेतील प्रत्यक्षदर्शी साक्षीदार असलेल्या 2 जखमी शेतकऱ्यांच्या बयानातून निश्चित कारण स्पष्ट होण्याची शक्यता आहे. स्थानिक पोलीस प्रशासन आणि वीज मंडळ अधिकारी घटनास्थळी दाखल झालेत. ब्रह्मपुरी पोलीस अधिक तपास करत आहेत. ग्रामस्थांनी या घटनेच्या उच्चस्तरीय चौकशीची मागणी केली आहे. गणेशोत्सवाच्या काळात एकाच वेळी 4 शेतकरी मजुरांचा मृत्यू झाल्यामुळे हळहळ व्यक्त केली जाते आहे.